ते मुंबई आदिवासी बांधवांच्या विविध मागण्यांसाठी निघालेला पायी मोर्चा हा आता कसारा घाटाच्या तोंडावर आलेला आहे आणि जे मोर्चेकरी आहे त्यांनी जे आहे ते दोन्ही बाजूचा रस्ता जो आहे तो अडवून धरलेला आहे. आपण बघू शकता की मोठ्या प्रमाणावर जे आहे ते येथे आंदोलनकर्त्यांनी रस्त्यावर बसून जे आहे तो कसारा घाटातील जो माथ्यावरचा रस्ता आहे तो अडवलेला आहे आणि याप्रमाणे जर पाहिलं तर कसारा घाटातील जी ट्रॅफिक आहे ती मोठ्या प्रमाणात आता व्यस्त झालेली आहे. इगतपुरीचे पोलीस असो किंवा नाशिक जिल्ह्याचे जे डी वाय एस पी ते दाखल झालेले आहेत आणि ते आंदोलनकर्त्याची समजूत समजूत जी आहे ती काढत आहेत. मात्र आंदोलनकर्ते जे आहेत ते आता कोणत्याही मागण्या मान्य झाल्याशिवाय येथून उठणार नसल्याचे त्यांचं म्हणणं आहे. मात्र एकंदरीत जर पाहिलं तर अजून आयुक्तही आणि कोणी सचिव यांना भेटण्यासाठी आलेले नाही आहे आणि त्यानंतर आता हा मोर्चा थोड्याच वेळात जो आहे तो ठाणे जिल्ह्यात जो आहे तो प्रवेश करणार आहे. आपल्याबरोबर येथील काही आंदोलनकर्ते आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया नेमक्या त्यांच्या भावना काय आहेत.
मी प्राध्यापक तुळशीराम खोटरे. आम्ही मागील सात जुलै दोन हजार पंचवीस पासून धरणे आंदोलन, बिराड आंदोलन चालू केलं होतं, परंतु आदरणीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, आदिवासी विकास महो मंत्री महोदय, संबंधित आदिवासीचे सचिव महोदय, आयुक्त मॅडम या सर्वांशी चर्चा करूनही अद्यापही साडेतीन महिने होऊनही आमच्या या मागण्यांसंदर्भात एकवीस मे दोन हजार पंचवीस हा जी आर तात्काळ रद्द झालं पाहिजे. त्याचप्रमाणे रोजंदारी कर्मचारी वर्ग तीन, वर्ग चार या सर्वांना मागील शैक्षणिक सत्रातलं जे काही रोजंदारीचे आदेश मिळाले पाहिजे ते अद्याप मिळाले नाहीत. यामुळे सदर आदिवासी आश्रमशाळेमधील चारशे नव्याण्णव आदिवासी आश्रमशाळेमधील विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान तर होतच आहे, परंतु वर्षानुवर्ष आम्ही क-, काम करणारे रोजंदारी वर्ग तीन, वर्ग चारना आम्हावर उपासमारीची वेळ या सरकारने आणलेली आहे. म्हणून आता शेवटचा पर्याय म्हणून आदरणीय महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल महोदय यांच्याकडे हा आमचा पायी लॉंग मार्च राजभवनावर जात आहे. आज पाचवा दिवस होऊनही संबंधित अधिकाऱ्यांनी आमच्या आंदोलनाची देखल घेतली नाही, केवळ दडपशाही करण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आपल्या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो, आम्ही आदरणीय महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल महोदयांना पत्राने कळवलेले, जर का आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही साहेब तर आम्ही सगळं चार हजार पाचशे लोक आहोत, आम्ही आत्मदहन करणार आहोत. याचा पत्रव्यवहार आम्ही त्यांना दिलेला आहे. तरी याची तात्काळ शासनाने दखल घेऊन सदर समस्या सोडवण्यात यावी ह्या आपल्या माध्यमातून विनंती करीत आहोत. जय जोहार, जय आदिवासी, जय रोजंदारी.
साडेतीन महिन्याचा कालावधी उलटून अजूनही कोणते सचिव आयुक्तांनी भेट न घेतल्यामुळे आता हे आंदोलनकर्ते आक्रमक झाले व आपल्या मागणीवर ठाम आहेत.
रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद, रोजंदारी कर्मचारी एकता जिंदाबाद.
शैलेश कुटे.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.